पण आता धावता तुम्हाला, आता तुम्ही हो म्हणून धावता. असं बुचकाढलं भाजीमध्ये. इथं ते दगड आणतो यात एक जबरदस्त वाटते नाही गहू.
झाडाहून पाणी वरत गवाऱ्याव का धामण होतं.
हे बघा बघा, इथं बकऱ्या पाजाले आणल्या होत्या आत्ता आम्ही. तर सुमित्रा आली तर दाखवतो तुम्हाला आता.
हे कमी
पहिलं खाली दाखवतो पा. थांबा थांबा थांबा, तिकडे मला जाऊ दे, तिकडे मला जाऊ दे.
गवाऱ्याव, गवाऱ्याव का धामण का कोण.
गबर ह्या का धामून येतं लई सापत आहे ते. आत्ता मी चल दाखवतो. हे पाहून घ्या, तर तुम्हाला दाखवतो आता तुम्हाला. येत आहे सापाचं तोंड. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही तर अगदी मजेत आहो, तुम्ही सुद्धा मजेत राहा. मित्रांनो, मॅटर असा झाला आहे आता कसा आहे, मी तिथून आलो, बांधत बांधत आलो, म्हणजे तुरी मोडत आलो मी. तर आता एक गोष्ट अशी झाली आहे, आता सुमित्रा आल्यावर तुम्हाला सांगतो, टावतो पाहतो मी आता आल्यावर. बघा सुमित्रा इकडे इकडे. मित्रांनो, पाहत राहा तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण. एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे आता मी. हे बघा, तोपर्यंत तुम्हाला सांगतो मी आता हे वर कापत नेलो आणि कापून झाल्यावर बांधत बांधत आलो. तर मी जेव्हा हे वर कापत होतो तेव्हा अशी एक गोष्ट घडली आहे. आता सुमित्राला माहीत आहे, आल्याशिवाय मी काही सांगू शकत नाही. इकडे इकडे मित्रांनो, तिकून सुमित्रा येतच आहे, तोपर्यंत तुम्हाला सांगतो मी. म्हणजे मित्रांनो, जे नवीन लोक आहेत त्यांना हे काही गोष्ट माहीत नसेल, त्यांनी पाहिली नसेल आयुष्यामध्ये. पण जे जुने लोक आहेत, माझ्या वयाचे, माझ्यापेक्षा मोठे वयाचे, त्यांनी ते गोष्ट पाहिली असेल, पण नव्या लोकांनी काही ते गोष्ट पाहिली नाही. म्हणून धावतो आता तुम्हाला. पहा आता, ये ये कोण कोण आहे ते? तिकडं आहे का ते? आता गोष्ट तिकडं आहे म्हणते मित्रांनो, तुम्हाला धावतोच पहा आता तुम्हाला. मित्रांनो, कृपया व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि असेच आमच्या गावाकडचे vlog व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. सुमित्रा चालली पुढं पुढं, मी चाललो मागं मागं. हे बघा, सुमित्रा जात आहे तिकडं, मी सुद्धा तिकडेच चाललो. कोण आहे म्हणला? बघा मित्रांनो, अशी गोष्ट आहे आता.
तिथे तर मी पाणी हे करत गेली पुन्हा.
हो, आता कसं आहे मित्रांनो, आता हे आमचं पाणी आहे.
हे बा
आमच्या बकऱ्यासुद्धा येतच आणल्या होत्या आत्ता थोड्याशा वेळापूर्वी.
केवढी कोस आहे व गवाऱ्याव का काका ताज्यात आहे ठेवा.
हां, कोंकड्या व हां, कोंकड्या कोंकड्या आहे मला दिसत आहे.
गवाऱ्याची कोस का काका. हे का ते का झाडाहून टाकून आहे का झाडाहून पाणी वरत.
कोंकड्या वा, मला नाही दिसून राहिली बाबा. आ मित्रांनो, तुम्हाला दिसतं का?
थांबा तुम्हाला दाखवतो.
मला नाही दिसतं बाबा.
हे बाय,
मित्रांनो, कसं आहे आता हे बघा, इथं बकऱ्या पाजाल्या आणल्या होत्या आत्ता आम्ही.
हे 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 बाय,
तर सुमित्रा आली तर कोस दिसली सापाची.
हे बाय, हे का झाडाची, हे का झाडावरून उतरला.
हां, कोंकडे गेली बा, मला नाही दिसत.
हे वाय, हे वाय, हे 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 वाय.
तुमचं दाखवत आहे मला. हां आहे, हां हां, थांबा थांबा, दाखवतो आता प्रश्न. मला दिसली.
आताच टाकली का काय का ह्या 2 दिवसानं.
या मित्रांनो, झन्नाट्या सापाची कोस आहे मित्रांनो इथं. पहा आता तुम्ही, दाखवतो तुम्हाला आता.
कमी मोठा साप आहे गवाऱ्या.
थांबा, कोण दिसलं मला थोडंसं. आता थांब, आता प्रेक्षकाला दाखवते आता थांब.
हे वाय हे मुनको का काका आत्ताच टाकून काका कोस आहे.
हा बाप धन्य. आ थांबा थांबा थांब, तिकडे मला जाऊ दे, तिकडे मला जाऊ दे.
गवार गवार का धाम म्हणू का समजून
गबर ह्या का थांबून येतं लई सापत आहे ते. आत्ता मित्राला दाखवतो ताती ताती कोसाय बा.
त्या मुंग्या लागून
हां आता बघा मित्रांनो, आता मी गचाट्यामध्ये आलो. येतं सापकीन जाऊ शकते मित्रांनो. पहिलं खाली दाखवतो पा, खाली कशी कंडिशन आहे, दगड दगड कपारे आहे. आणि हे पाहून घ्या, आता तुम्हाला दाखवतो आता तुम्हाला. पा पा दिसते का नाही तुम्हाला? दिसले? पाहून घ्या. येतं आहे सापाचं तोंड, दिसले का सगळा? इथं सापाचं तोंड आहे आणि तिकडं बघा दिसते का पहा आता तुम्ही पद्धतशीर केवढी झन्नाटी सापाची कोस आहे. आता बघा ते तिकडं तिकडं लई लांब लचक तिकडं तिकडं जाऊन आहे सापाची कोस. आता तुम्हाला दिसते का ना? मी एकाच कॅमेऱ्याने व्हिडिओ काढत आहो. आता पहा केवढी झन्नाटी कोस आहे.
आत्ताच टाकून गेला काका तर त्या मुंग्या लागून आहे.
पाहिलेच कसं वाटतंय आम्हाला मित्रांनो. पण आता धावता तुम्हाला, आता तुम्ही हो म्हणून धावता. बघा बघा बाप्पा बघा, ह्या बघा जळून जळून येतो सापगीन नाही म्हणा कोसोसो. पा बघा यातून सुरुवात झाली, ते अशी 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 अशी, हे बघा अशी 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 झाडावरून कोस टाकून खाली उतरून.
त्या झाडावरून खाली उतरला.
आता दगडा बुळी आहे का काका आमच्या बुळी मला माहीत नाही, आमच्या पायी बुळी जाऊ शकते मित्रांनो. हां पाहिले आम्हाला कसं वाटून जायला मित्रांनो.
गवार याव का धामण असन धाम नाही.
हे बघा इथं कुठं धसला कुठं तरी, ताती ताती कोस आहे. रात्री कोस टाकली का आत्ता कोस टाकली का?
आता नाही रात्री सोडा काका.
हां थांबा तुम्हाला इकडून दाखवतो थांबा. आता इथं जागा कशी आहे, खराब जागा आहे, इथं चालता येत नाही. बघा हे आमचं तळं आहे, शेततळं, तर इथं आम्हाला चालता येत नाही.
ती मोठा आहे
आत्ताच पाणी सोडलं येतं, येतं पाईप आहे तुम्हाला दाखवतो थांबा. पाणी आहे, पाण्यामुळे इथं काही जायते. आत्ता हे तर पाणी चालू होतं, पाणी सोडलं येतं काही धसून.
मले थोडंसं इकडं होऊ द्या, थांबा.
बघा आता इकून तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसते. आता पहा, आता पाहून घ्या. आता पहा येथून तोंड आहे मोठं लांब लचक आहे. बघा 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 दिसते का तुम्हाला?
का धामण
तिकडं थांबा, पानं लक करू दे, थांबा थांबा, जागा नाही, हात पकडले.
ते
आ पा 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 आता येथून शेपटी आहे आणि अशी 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 तुम्हाला अस्थि दाखवता.
ते वरत बा वरत.
एकाच कॅमेऱ्याने व्हिडिओ काढत आहो. आणि हा इकडं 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 असा आला, पाहून घ्या. आता अशी आता कंडिशन जाते मित्रांनो. रानावनात आम्हाला असं काम करावं लागते, अशा गोष्टी आम्हाला आता दिसते मित्रांनो.
असं आहे पा. अशा आता खराब जागी आम्ही बकऱ्याला चारा घेऊन काढतो. याचा एक व्हिडिओ काढला होता मागच्या व्हिडिओ, यातलं आम्ही डाळा तोडले होते. व्हिडिओ आहे आमच्या चॅनलवर आहे, पावसाळ्यात काढला होता व्हिडिओ. आत्ता शेतून पाणी सोडलं, हे बघा इथं पाईप आहे, त्या पाईपातून पाणी सोडलं. आत्ता दुसऱ्या लोकांनी पाणी सोडलं आमच्या याच्यामध्ये. पाणी पाजते, थेप असते. आमचे बैल पाणी पिते. आता आमच्या बकऱ्या पाणी पिल्या, तिकडे गेले आमच्या बकऱ्या. तर आता हे तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती मित्रांनो. चला आता तिकडे जातो आता मी. तिथं थांबणं येतं चुकीचं आहे, पण आता थांबावं लागते. जागा कशी आहे,
गवाऱ्याची असं का धामणीची असं?
लई लांबलचक आहे, 6-7 फूट आहे का बा. धंदाट साप आहे मित्रांनो. माझ्या या मनगट एवढा आहे मित्रांनो तो साप. आता गवारी हो का धामण हो का कोणता हो का नाग हो का का डोम्या नाग हो का. आता येतं जागा आहे तशीच आहे पा. बघ पा येतं धामणा ह्या येतं बघा, इथं कसं जागा आहे पाहून घ्या.
धामना धामना आहे का?
अशा याच्यामध्ये राहू शकते साप माप. तर आता शेतामध्ये जपून काम करावं लागते मित्रांनो.
चाल जाऊ
चला आता तिकडे जातो.
चला.
येतं आता आताच ताती कोस घातली, त्यामुळे इथं राहू शकते. इथं थांबणं चुकीचं आहे.
रात्रीचे
तुम्ही हो म्हणून आता मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी आता आलो मी आता जीवावर उदार होऊन. चला आता मित्रांनो, आता भूक यायला लागली मित्रांनो, बांधणं झालं आमचं. तर आता आम्हाला जेवण करायचं आहे. यातलं आपलं कुठं गेलं बा?
ते तिकडे नेऊन ठेवलं.
तिकडे नेलं का मित्रांनो? ते तिकडे नेलं म्हणते पाणी आमचं. याचंच पाणी ठेवलं होतं, आत्ताच आम्ही पाणी पेलो. तर त्या झाडामध्ये नेलं म्हणते, त्या झाडामध्ये सावली आहे.
सावली तिकडे.
तर तिकडे चाललो आता मी जेवासाठी. ते पाहिलं तर आम्हाला कसं वाटेल मित्रांनो, जेवण तर दिसलं असता आता नागोबा <laughs> छातीमध्ये धडधड वाटे मित्रांनो. ते जिवंत नव्हता. सापाची कात, आमच्याकडे कोस म्हणते, सापाची कोस होती तरी एवढं आम्हाला असं वाटायला लागलं. तर जिवंत असं तसं वाटलं असतं. लय खराब कंडिशन आहे मित्रांनो. चला मग आता जेवतो आता. इथं जागा साफ करायला लागेल ना. हे गटार आहे मित्रांनो, येतं गटारा साफसूफ करून द्यावं लागते आता आम्हाला. असं गटारात जेवणं बरोबर नाही मित्रांनो.
मस्त गो.
येतं आम्ही जेवतो आणि आमच्या सभोवताली बघा मस्त गहू आहे, दाखवतो मला आता बघा मस्त गहू आहे. आमचा नाही गहू, लोकांचा गहू, लोकांचा गहू. त्यांनीच पाणी सोडलं आमच्या शेततळ्यामध्ये. बघा कसं वाटते सांगा हे दृश्य, जबरदस्त वाटते नाही गहू, हो का नाही सांगा. बघा मित्रांनो, असे आमचे येवशी आहे, असे आम्ही येवशी घेऊन आता जेवतो. आता शेतात काम करायला असे येवशी घ्यायच लागते. असे थोडंसं हातात डोल पाणी.
खराब मोठा साप होता मित्रांनो, भयानक मोठा साप होता नागोबा.
गवारे असन का धामण असन?
हा कोणता का तर बहीणचा चालतं, भयानक मोठा होता बहीण.
धामण राहते का ते गवारे तेवढा मोठा राहते का?
हे भयानक मोठा साप होता मित्रांनो. कुठे ठेवायचं हे गिलास? गिलास येत ठेव का? बुचकाळायला जमत नाही पाण्यात मित्रांनो. जेवायचं आहे मित्रांनो. हे बघा हे आणलं बा आम्ही जेवासाठी. का आणलं बा?
भात वरण,
आता हे बघा हे वरण वत्ता आहे आता सुमित्रा. हे पोळ्या पाहून का तुम्ही. हे भात आणला, आता हे कांदा आणला थोडासा. मस्तपैकी आता जेवण करतो मित्रांनो. मस्त आता वावरात जेवण करायला खूप मजा येते मित्रांनो. म्हणजे कामं धामं केले तर जेवणाची मजा होतच असते. चांगलं वाटते जेवण करायला. कामं धामं झाल्यावर शुद्ध हवा राहते, वातावरण शुद्ध राहते, मस्त वाटते अशा वातावरणामध्ये जेवण करायला. आता आम्ही जेवण करतो मित्रांनो. पाहत राहा मित्रांनो तुम्ही. चला मित्रांनो जेवण करतो आता. आम्हाला जड काम आहे आम्हाला. मी जास्त आता पोळ्याच खातो. थोडीशी यासाठी वाढून होती मला. भात खाल्ला म्हणजे जास्त वाढते, काय का फरक, भात खाल्ला जास्त वाढते. भाजी काजी बा आपली आहे मित्रांनो.
पालकचं वरण.
पालकचं वरण आमचं हे मस्त वरण झालं. चालू आहे मित्रांनो आपलं हे जेवण. जबरदस्त वाटते जेवायला वावरामध्ये. एवढा कांदा आणला
हम्म.
बघा मित्रांनो, केवढसा कांदा आणला पाय मित्रांनो.
थोडंसं चांगलं.
थोडासा मोठा आणला का नाही? मोठा कांदा.
कांदे होते, जास्त नाही आहे कांदे.
हे पुरले पाहिजे मग आणते, पुरले पाहिजे म्हणते कांदे गुरुवारपर्यंत. तुला म्हणजे त्यातला मग त्याला लागणार आता खरे तू.
हम्म.
हे
खातो नाही तर नाही खात.
मस्त जेवण होते आता आमचं. या धुतलाच नाही. वावरामध्ये पाण्याची कमतरता आहे ते. तसं तिकडे होतं ना पाणी, मग कसं चालू होतं होतं पाणी, मग आता पाणी बंद आहे ना. एकाच हात धुवाचा एका हाताने जेवायचं. तुम्ही धुतलं वाटतं तुम्हाला आता का?
हो.
चवदार लागते अन्न वावरामध्ये कामधाम झाल्यावर. मनाची तृप्ती होते, संध्याकाळी झोप चांगली लागते.
मित्रांनो, कोणाकोणाला शेतातलं जेवण आवडते सांगा, कमेंट करून सांगा मित्रांनो, नक्कीच सांगा आवडते का तुम्हाला आमचं जेवण. पोळे खाल्ल्या मित्रांनो, आता भात खातो. मसाला भात असं घेतलं, भाताला डिकूर असं बुचकाढलं भाजीमध्ये. चालू खाणं मित्रांनो, आमचं खाणं चालू आहे तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, छान अशी कमेंट करा. आमच्या वावरातलं जेवण कसं वाटलं सांगा, सापाची कात कशी वाटली ते सांगा, आमच्या वावरातलं जीवन कसं वाटलं ते सांगा, काही ना काही तुम्ही सांगा मित्रांनो, कृपया सांगा. आणि आमच्या चॅनलला तुम्ही मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा कृपया. आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट कराच, पण आमचे पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून झाल्यावर बेल चिन्ह दाबा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करा. आमच्या सर्व व्हिडिओच्या सूचना तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.